Shri Gurudev Datta. प्राचीन काळात कांपिल्य नावाच्या प्रसिद्ध नगरीत एक व्याख्याता ब्राह्मण यज्ञदत्त राहत होता. तो वेदशास्त्रामध्ये पारंगत आणि धार्मिक विधींमध्ये निपुण होता. नगरीतील लोक त्याचा मोठा सन्मान करत आणि त्याच्याकडे मार्गदर्शनासाठी येत. त्याला एक पुत्र झाला आणि त्याने त्याचे नाव गुणनिधी ठेवले. गुणनिधी म्हणजेच सद्गुणांचा खजिना ही आशा ठेवून की तो आपल्या कुलपरंपरेला शोभेल असे आचरण करेल. गुणनिधीच्या बालपणातच त्याला वेदशास्त्राचे शिक्षण दिले गेले. त्याच्या उपनयन संस्कारानंतर तो विद्वान गुरूंच्या सान्निध्यात शिक्षण घेऊ लागला. प्रारंभी तो अतिशय हुशार, एकाग्र आणि शिस्तप्रिय विद्यार्थी होता. पण जसजसा तो तरुण होत गेला, तसतसा त्याच्या वागण्यात काही बदल दिसू लागले. हळूहळू त्याला बाह्य आकर्षणाकडे ओढ वाटू लागली. त्याने काही वाईट मित्र जोडले, जे जुगार खेळायचे आणि भोगवादी जीवन जगायचे. त्यांच्या सोबतीने गुणनिधीलाही जुगार खेळण्याची चटक लागली. सुरुवातीला तो फक्त कुतूहल म्हणून खेळायचा, पण नंतर तो पूर्णपणे त्या व्यसनात आहारी गेला. गुणनिधीला जुगारासाठी पैशांची गरज भासू लागली. त्यामुळे तो घरातून लहानसहान वस्तू चोरी करून त्या बाजारात विकू लागला. त्याची आई ही गोष्ट हळूहळू लक्षात घेऊ लागली. तिने त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण आईच्या मायेपुढे त्याचे शहाणपण हरवले. तिला वाटले की तो लवकरच सुधारेल. यज्ञदत्त हा आपल्या धार्मिक कार्यात इतका मग्न असायचा की घरात काय चालले आहे याची त्याला कल्पनाही नव्हती. पण हळूहळू गावात लोक गुणनिधीच्या वाईट सवयींविषयी कुजबुज करू लागले. शेवटी एके दिवशी एक मोठा प्रसंग घडला. त्या दिवशी यज्ञदत्ताने आपल्या सोन्याच्या अंगठीला एका ठिकाणी ठेवले आणि आपल्या पत्नीला तिला जपून ठेवण्यास सांगितले. पण संधी साधून गुणनिधीने ती अंगठी चोरली आणि ती बाजारात जाऊन विकली. यज्ञदत्त संध्याकाळी बाजारात गेला असता त्याने एका व्यापाऱ्याच्या हातात तीच अंगठी पाहिली. त्याने व्यापाऱ्याला विचारले, "ही अंगठी तुला कुठे मिळाली? " व्यापाऱ्याने उत्तर दिले, "ही तर तरुणाने मला विकली होती. त्याचे नाव गुणनिधी आहे. " हे ऐकून यज्ञदत्त सुन्न झाला. आपल्या पुत्राने असा विश्वासघात केला यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. जेव्हा त्याने आपल्या पत्नीला विचारले, तेव्हा तिने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी कबुली केली की तिला बरेच दिवस शंका होती, पण आईच्या प्रेमामुळे ती काहीही बोलत नव्हती.
गुणनिधीला समजले की आता त्याच्या चुकीची शिक्षा होणार. तो घाबरला आणि घर सोडून पळून गेला. तो कोठेही न जाता जंगलातून भटकत राहिला. उपाशीपोटी थकल्याभागल्या अवस्थेत तो कापिल्य गावाच्या बाहेर पोहोचला. रात्र होत आली आणि दूरवर मंदिराच्या घंटांचे निनाद त्याच्या कानावर पडले. गार वाऱ्यातून प्रसादाचा सुवास सुगंध दरवळत होता. भुकेने व्याकुळ झालेल्या गुणनिधीच्या पोटात कावळे ओरडू लागले. तो त्या सुगंधाच्या दिशेने चालत राहिला आणि काही वेळाने तो भगवान शंकराच्या मंदिराजवळ पोहोचला. मंदिर दीपाने उजळून निघाले होते आणि भक्तगण महाशिवरात्रीचे जागरण करत होते. गुणनिधीने आता डोकावले. भक्त तल्लीन होऊन शिवभक्ती करत होते. भजन गात होते आणि शिवलिंगावर अर्पणासाठी स्वादिष्ट प्रसाद ठेवला होता. हे पाहून त्याच्या भुकेचा विस्फोट झाला. त्याने मनात विचार केला, हे अन्न मिळवण्यासाठी काहीतरी करावं लागलं तरी चालेल. तो एका अंधाऱ्या कोपऱ्यात लपून बसला. रात्र जसजशी पुढे सरकली, भक्त एकाएक करून थकून झोपी गेले. संधीची वाट पाहत असलेल्या गुणनिधीने हळूहळू कक्षाच्या दिशेने पावले टाकली. जिथे प्रसाद ठेवलेला होता. तो सावधपणे पुढे जात असताना त्याने पाहिले की मंदिरातील मुख्य दिवा मंद होत चालला होता. प्रकाश कमी झाल्यामुळे त्याला काही दिसेना. आधी प्रकाश वाढवला तर चोरी करणं सोपं जाईल, असा विचार करत त्याने आपल्या फाटलेल्या वस्त्राचा तुकडा फाडला, त्यातून एक वात बनवली आणि त्या दिव्यात टाकली. क्षण क्षणभरात ज्योत उजळली आणि मंदिर नव्याने प्रकाशमान झाले. आता मंदिर स्पष्ट दिसू लागले. गुणनिधीने प्रसाद वेगाने गोळा केला आणि निघू लागला. पण गडबडीत तो एका झोपलेल्या भक्ताच्या अंगावर पडला. तो जागा होऊन ओरडला, चोर, चोर, चोर! त्याचा आवाज ऐकून इतर भक्तही उठले आणि क्षणात गुणनिधीला घेरण्यात आले. व्हिडिओ लाईक करून कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. लोक त्याला पकडून मंदिराच्या रक्षकाकडे घेऊन गेले. हा पवित्र ठिकाणी चोरी करतो, याला कठोर शिक्षा झाली पाहिजे, असे लोक ओरडू लागले. गोंधळाच्या मध्येच त्याला मारहाण करण्यात आली आणि त्याचा अंत झाला.
यमराजाचे सेवक नरकातून आले. काळ्या वस्त्रांमध्ये लपेटलेले ते दूत मृत्यूचा गार वारा घेऊन आले. त्याने गुणनिधीची आत्मा पकडण्यासाठी हात पुढे केला. यमदूत कठोरपणे म्हणाले, हा पापी होता. त्याने आपले धर्माचे पालन सोडले, आपल्या कुटुंबाला फसवले आणि देवांच्या मंदिरात चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या पापाचे फळ त्याला भोगावेच लागेल. तेवढ्यात भगवान शिवांचे गण स्वर्गातून उतरले. यमदूतांपेक्षा त्यांच्या अस्तित्वात एक तेज होते. त्यांच्या उपस्थितीने मंदिर झळकून गेले. त्यांनी यमदूतांचा मार्ग अडवला. गणांचा प्रमुख शांत पण ठाम आवाजात म्हणाला, तुम्ही चुकीचे आहात. गुणनिधीच्या मनात वासना आणि लोभ होता, पण त्याच्या आयुष्यातील शेवटच्या क्षणी त्याने अनाहूतपणे भगवान शिवांची सेवा केली. मंदिरातील पवित्र दिवा विझत असताना त्याने स्वतःच्या कपड्याचा तुकडा जाळून त्या ज्योतीला प्रज्वलित केले. ही कृती जरी अज्ञानातून केली असली तरी महाशिवरात्रीच्या पवित्र रात्री घडली. त्यामुळेच त्याला मोक्ष मिळाला. यमदूत आणि शिवगण यांच्यात जोरदार वाद झाला. यमदूत म्हणाले, न्याय सर्वांसाठी समान असला पाहिजे. पापाचे परिणाम कोणालाही टाळता येत नाहीत. तर शिवगण म्हणाले, परंतु एक क्षणाच्या निस्वार्थ भक्तीने जीवन बदलू शकते. परमेश्वर दयाळू आहेत. त्याने केलेली एक छोटी कृती त्याच्या भविष्यासाठी नवा मार्ग तयार करू शकते. न्यायाचा हा वाद थेट भगवान महादेवाच्या कानावर गेला. कैलास पर्वतावर जेथे शिव आपल्या ध्यानमग्न स्थितीत होते, तेथेही हा प्रश्न पोहोचला. यमदूत आणि शिवगण यांच्यातील तर्क-वितर्काची प्रतिध्वनी संपूर्ण त्रिलोकात उमटत होती. महादेवांनी डोळे उघडले. त्यांच्या निळ्या कांतिमय दृष्टीने संपूर्ण विश्व व्यापले. त्यांचे तिसरं नेत्र अर्धवट उघडला आणि एक प्रकाश लहरीसारखा पसरायला लागला. भगवान शिवाच्या एका विचारानेच समस्त देवता, यमराज, शिवगण आणि कालपुरुष उपस्थित झाले. यमराजाने नम्रतेने भगवान शिवाला प्रणाम केला आणि म्हणाले, प्रभू, हा जीव पापी आहे. त्याने अधर्माचरण केले, आपल्या कुटुंबाची मानहानी केली, सत्यमार्ग सोडला आणि मंदिरात चोरी करण्याचा प्रयत्न केला.
अशा व्यक्तीस मोक्ष मिळू शकत नाही. न्यायाच्या नियमानुसार त्याला त्याच्या कर्माचे फळ भोगावे लागेल. शिवगणांनी याला उत्तर दिले, हे खरे आहे प्रभू, परंतु या मनुष्याच्या आयुष्याच्या अखेरच्या क्षणी त्याच्या हृदयात भक्तीचा एक छोटासा प्रकाश जन्माला आला. त्याने आपल्या वस्त्राचा एक तुकडा फाडून मंदिरातील दिवा उजळला. त्याने जाणून न जाणून पवित्र महाशिवरात्रीच्या दिवशी प्रभूची सेवा केली. यमराज विचारात पडले. पाप आणि पुण्य याचे संतुलन कसे करावे, असा प्रश्न सगळ्यांना पडला होता. धर्म हा कठोर आहे, पण भक्तीचे सामर्थ्य न्यायाच्या बंधनातही मोडू शकते, असे म्हणतात. भगवान शिवाने मंद स्मित केले. त्यांनी हात वर करून आदेश दिला, गुणनिधीने जीवनभर अनेक पापे केली, पण त्याने केलेल्या एका निस्वार्थ कृतीमुळे त्याच्या आत्म्याने भक्तीचा स्पर्श अनुभवला. माझ्या भक्तीमध्ये हृदयाचा भाव हा खूप मोठा आहे. मी त्याला शाप देणार नाही, उलट त्याला नवा जन्म देईन. यावेळी तो लोभी आणि चोर म्हणून नव्हे, तर एक महान राजा म्हणून जन्म घेईल, जो प्रकाशाचा प्रचार करेल आणि जनतेच्या हृदयात भक्ती चेतवेल. शिवाच्या या निर्णयावर संपूर्ण देवांनी सहमती दर्शवली. यमदूत माघार घेताना नम्रतेने म्हणाले, महादेव, तुमची कृपा अमर आहे. हा जीव जरी आमच्या नियमानुसार नरकात जायला हवा होता, तरीही तुम्ही त्याला पुन्हा संधी दिलीत. खरंच तुमची करुणा अनंत आहे. कालचक्र पुढे सरकले. काही काळानंतर कलिंग देशाच्या महान राजा अरिंदमाच्या महालात एका तेजस्वी पुत्राचा जन्म झाला. संपूर्ण राजवाड्यात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या मुलाचे नाव दम ठेवले गेले. लहानपणापासून दम इतर मुलांपेक्षा वेगळा होता. इतर मुले खेळण्यात रमणीय होते, तो मंदिरातील दिव्याकडे मंत्रमुग्ध होऊन पाहत बसे. दिवा विझू नये म्हणून तो सतत पुजाऱ्यांना आठवण करून द्यायचा. त्याच्या आईला हे आश्चर्य वाटायचे, पण तिला माहीत नव्हते की हा गुणनिधीचाच पुनर्जन्म होता. दम मोठा होत गेला. तो शूर, बुद्धिमान आणि दयाळू राजा बनला. त्याने राज्यात एक नवा आदेश जारी केला. प्रत्येक शिवमंदिरात अखंड दिवा तेवत ठेवला जाईल. मंदिरात जेवणाविना कोणीही उपाशी राहणार नाही आणि कोणालाही चोरट्यांच्या मार्गावर जावे लागणार नाही.
त्याने दिव्यांचा उत्सव सुरू केला, जेथे हजारो भक्त रात्री एकत्र येऊन मंदिरात दिवे लावत. हे प्रकाश उत्सवाचे रूप घेत गेले आणि संपूर्ण कलिंग राज्यामध्ये शिवभक्तीचा प्रसार झाला. खूप वर्षांनंतर एका महाशिवरात्रीच्या रात्री दम एका भव्य मंदिरासमोर उभा होता. त्याने पाहिले, हजारो दिवे तेवत होते, जणू तारे पृथ्वीवर उतरले होते. त्या तेजस्वी प्रकाशात त्याच्या मनात गाभ्यात एक जुनी आठवण उमटली. त्याच्या हृदयात एक आवाज आला, जो दिवा तू अंधाराने पेटवला होतास, त्याने आता संपूर्ण राज्य उजळून टाकले. तो गूढ आवाज, कुठलाही शब्द नसलेला पण खोल अर्थ सांगणारा, त्याच्या आत्म्याला अंतर्बाह्य प्रकाशमय करून गेला. त्या क्षणी दमने अनुभवले की त्याचा जन्म कशासाठी झाला होता. गुणनिधीच्या पूर्वजन्मातील चुकांची क्षमा झाली होती. त्याचा प्रवास पूर्ण झाला होता. त्या दिवशी त्याने शिवलिंगासमोर मस्तक टेकले आणि स्वतःला संपूर्णपणे महादेवाच्या चरणी समर्पित केले. त्याच्या आत्म्याने आता आपले अंतिम ध्येय गाठले होते. गुणनिधीच्या पुनर्जन्माची ही कथा आपल्याला शिकवते की कितीही अंधार झाला तरी एक छोटीशी भक्तीची ठिणगी संपूर्ण जीवन बदलू शकते. मोक्ष केवळ पवित्र जन्मांना.